नमस्कार मंडळी, Aarti's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. जर मंडळी घरात कुठलीच फळभाजी पालेभाजी उपलब्ध नसेल, डाळी वगैरे खायची इच्छा नसेल तर मस्त असा हा झणझणीत गावरान खानदेशी बेत नक्की करून पहा. तर माझ्या घरात सुद्धा आज भाज्या नव्हत्या, म्हटलं चला आज मस्त आपला खानदेशी बेत व्हायलाच हवा. तर त्यासाठी मी खोबरं किसून घेतलंय. एक लहान वाटी, अर्धी वाटीभर मी खोबरं किसलंय. चमच्याने 4-5 चमचे इतकं हे किसलेलं सुकं खोबरं आहे. सोबतच कांदा उभा लांब पातळ चिरायचा आहे. मोठा असेल तर एक चिरा किंवा लहान असेल तर असे 2. त्यानंतर एक टोमॅटो घेतलाय, फक्त अर्धाच टोमॅटो आपल्याला यामधनं चिरून घ्यायचा आहे. टोमॅटो घातला की भाजीची चव तर छान लागते, पण रंगसुद्धा खूप मस्त येतो. तर टोमॅटोसुद्धा आपण जाडसर चिरून घेतलाय. सोबतच आलं लसूण कोथिंबीरीच्या काड्याही लागणार आहे. आता वाटणाचं साहित्य परतण्यासाठी अर्धा चमचा तेल तव्यामध्ये घ्यायचं. त्यामध्ये सुरुवातीला चिरून घेतलेला कांदा घालायचा आणि कांदा मस्त असा लालसर होईपर्यंत परतायचा आहे. रसाचा रंग छान यावा यासाठी कांदा व्यवस्थित परतला जाणं गरजेचं आहे, पण करपूसुद्धा द्यायचं नाही. कांदा परततोय ना तोपर्यंत इथे थोडे थोडे मी खडे मसाले घेतले, ते तुम्हाला दाखवते. असे ताजे मसाले घालून वाटण केले ना मग भाजीची चव अप्रतिम लागते. त्यासाठी 1 चमचा अख्खे कच्चे धणे, अर्धा चमचा खसखस, 2 हिरव्या वेलची, 4 लवंग, अगदी थोडीशी दालचिनी, 4 काळी मिरी आणि एक छोटंसं तमालपत्र. मसाले अगदी कमीच घ्यायचे, जास्त प्रमाणात घ्यायचे नाही. 4 जणांच्या भाजीसाठी मी इतके मसाले घेतलेले आहे. आता कांदा छान परतून घेऊया. कांदा पाहू शकतात मस्त लालसर झालाय. एक अर्धा मिनिटं राहिला ना की त्यामध्ये हे खडे मसाले घालायचे, अगदी शेवटी घालायचे. फक्त अर्धा ते 1 मिनिटं आपल्याला यांना परतून घ्यायचे, जास्त परतायचे नाही, नाहीतर त्यांचे नॅचरल ऑइल्स करपले जातात. गावाकडे सुद्धा ना असे मस्त ताजे ताजे मसाले काढून भाजून पाट्या वरवंट्यावर मसाला वाटून भाजी केली जाते. मी माझ्या मामीला अशी भाजी करताना फार वेळेस पाहिलेलं आहे. तर कांदा आणि खडे मसाले मस्त परतून झाले, ताटामध्ये काढून गार करायचे. त्यानंतर हे किसलेलं सुकं खोबरंसुद्धा आपल्याला मस्त लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचंय. खोबरं भाजताना तेल घालण्याची गरज नाही, कारण खोबऱ्याला स्वतःचं तेल सुटतं आणि तव्यालाही थोडंफार तेल लागलंय. फक्त सतत मिक्स करत राहायचं. तर खोबरंसुद्धा मंद आचेवर मस्त लालसर होईपर्यंत भाजलं, करपू द्यायचं नाही. आता शेवटी यामध्ये 1 इंच आलं, लहान लहान 10-12 लसूण पाकळ्या, थोड्याशा कोथिंबिरीच्या काड्या आणि चिरलेला अर्धा टोमॅटो यांना सुद्धा एक अर्धा एक मिनिटं खोबऱ्यासोबत परतून घ्यायचं आहे. अर्धा एक मिनिटं छान परतलं, ताटामध्ये काढून गार करायचं. वाटणाचं संपूर्ण साहित्य गार झालेलं आहे. एका मिक्सरच्या भांड्यात काढायचं. संपूर्ण भाजलेलं साहित्य आपल्याला एकत्रच काढायचं आहे, एकत्रच वाटण वाटून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही यामध्ये खड्या मसाल्यांसोबत लाल सुक्या मिरच्या ज्या रंगाच्या असतात त्यासुद्धा भाजून घेतल्या तरीही चालेल. सुरुवातीला पाणी न घालता आणि नंतर पाणी घालून मस्त बारीक असं वाटण करून घ्यायचंय. शक्य असेल तर पाटा वरवंट्यावर करून पहा, अजून जास्त चव छान लागते. भाजी करण्यासाठी 2 चमचे तेल घेतलेलं आहे.
तेल अजिबात गरम झालेलं नाही, त्यामध्ये 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर जी रंगाची असते आणि एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला घातलाय. तेल हलकं हलकंसं गरम होतं, त्यासोबत मसालेसुद्धा परतले जातात आणि रसाचा रंग छान येतो. जास्त अजिबात गरम तेलामध्ये घालायचं नाही, गार तेलात घालायचं. हळूहळू तेल गरम होणार, हे परतले जाणार आणि लगेच आपण वाटण घालायचं. तर इथे मी जो कांदा लसूण मसाला वापरला आहे तो चवीला तिखटसुद्धा आहे, म्हणून मी चवीला तिखट असणारं लाल तिखट अजिबात घातलेलं नाही. आणि मसालासुद्धा नेहमीपेक्षा कमी प्रमाणात घालायचा, कारण आपण ताजे ताजे खडे मसाले घालून ही भाजी करतोय. मी नेहमी 2 चमचे मसाला घालते, पण यावेळेस फक्त 1 चमचा मसाला घातलाय, कारण खडे मसालेसुद्धा आपण वापरले. तेल हलकंसं गरम झालं, त्यामध्ये वाटण घालायचं. एकजीव करून अर्धवट झाकण ठेवून तेल सुटेपर्यंत वाटण परतून घ्यायचं. आपलं वाटण परततंय तोपर्यंत रसा करण्यासाठी इथे पाणी गरम व्हायला ठेवायचं आहे, कारण भाजीमध्ये आपल्याला गरमच पाणी घालायचं आहे, गार पाणी घालायचं नाही. तर वाटण पाहू शकतात मस्त परतलं गेलंय. झाकण काढल्याबरोबर इतका मस्त सुगंध आलेला आहे, तेल सुटलेलं आहे. ज्या भांड्यामध्ये आपण वाटण केलं होतं त्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घोळवून यामध्ये घालायचं आणि परत 1-2 मिनटं झाकण ठेवून तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. असं परफेक्ट वाटण परतलं ना की भाजीची चवसुद्धा छान लागते आणि रंगसुद्धा परफेक्ट येतो. आता यामध्ये रस्सा करण्यासाठी गरम पाणी घालायचं आहे. तर आपण मस्त ताजे ताजे शेव पाडून खानदेशी शेवभाजी करतोय. शेवसुद्धा आपण यामध्येच पाडणार आहे, म्हणून ही भाजी थोडीशी पातळसर ठेवावी लागते. मी साधारण 2-2.25 ग्लास इतकं गरम पाणी घातलं. चवीनुसार मीठ घालून अर्धा याला 1-2 मिनटं मंद आचेवर उकळू द्यायचं आहे. रसा मंद आचेवर 1-2 मिनटं उकळतोय तोपर्यंत आपण पटकन शेवची तयारी करूया. एक लहान वाटीभर इथे बेसन पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडीशी हळद, रंगासाठी लाल तिखट आणि अगदी थोडंसं मीठ घालायचं. मीठ कमीच घालायचं कारण रसामध्ये मीठ आहे. यामध्ये थोडं थोडं पाणी घालून घट्टसर पीठ तयार करायचं. पीठ अजिबात पातळ करायचं नाही. पीठ जर पातळ झालं तर शेव रसामध्ये विरघळू शकतात, म्हणून घट्टसर पीठ ठेवायचं. शेवसुद्धा व्यवस्थित पडतात आणि व्यवस्थित तयार होतात. हातानेच मिक्स करायचं म्हणजे आपल्याला पाण्याचा अंदाज येतो. इथे पहा माझ्याकडून थोडंसं पाणी जास्त झालं म्हणून मी यामध्ये 1 चमचाभर बेसन पीठ वाढवते. बेसन पीठ थोडंसं वाढवायचं आणि कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची, पण पातळ राहू द्यायचं नाही. तर या पद्धतीचं पीठ आपलं तयार झालेलं आहे परफेक्ट असं. आपण पटकन शेव पाडण्याची तयारी करूया. तर रसा आपला मंद आचेवर 3-4 मिनटं मस्त उकळला. शेवचं पीठ तयार करेपर्यंत गरम पाणी होतं, लगेच उकळी येते. फेस दिसत असेल पण जसं जसं रसा हळूहळू उकळेल तो फेस निघून जातो. शेव पाडण्यासाठी हाताला पाणी लावायचं. आपल्या घरात पुऱ्या वगैरे तळण्याचा हा होलचा जो झारा असतो तो घ्यायचा, त्यावर पीठ ठेवायचं आणि मागच्या बाजूला हे पीठ ओढत राहायचं. हे सगळ्यांनाच दिसतंय कसं करायचं. आणि शेव पाडून घ्यायची. इझिली शेव पडतात, अगदी 3-4 मिनिटांमध्ये शेव पाडून होतात. फक्त शेव पाडताना एक काळजी घ्यायची की रसा उकळता असावा, गार रसामध्ये घालायची नाही. गॅस मध्यम ठेवायचा आणि त्यामध्ये पटपट शेव पाडून घ्यायचे आणि पीठ घट्ट ठेवायचं.
आता इथे मला काही कमेंट येतात मंडळी की तुम्ही ताई कुठल्या आहात मूळच्या, तुम्ही आसामला का राहतात किंवा तुमची यूट्यूब जर्नी सांगा. तर तुम्हाला माझ्याविषयी काही प्रश्न असतील, त्याचं उत्तरं जाणून घ्यायचं असेल तर आपण प्रश्न उत्तरांचा एक व्हिडिओ करायचा का, तो तुम्हाला पाहायला आवडेल का? तर तुम्हाला जर प्रश्न उत्तरांचा व्हिडिओ हवा असेल तर मला आज तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तसं सांगा, मग मी कम्युनिटी पोस्ट टाकेल, तिथे तुम्ही तुमचे प्रश्न विचारू शकतात, मी तुम्हाला प्रश्नांच्या उत्तरांचा एक छानसा व्हिडिओ देईल. पण एक प्रश्न खूप येतो की तुम्ही मूळचे कुठले आहात, तर आम्ही मूळचे खानदेशी आहोत, पण माझे बाबा त्यांच्या लग्नाच्या आधीपासूनच संपूर्ण फॅमिलीसोबत नाशिकमध्ये शिफ्ट झाले होते, म्हणून मी लहानाची मोठी नाशिकमध्ये झाले. आमचं सगळं काही नाशिकमध्येच आहे, म्हणून विचारलं की मी सांगते की आम्ही नाशिकचे आहोत, पण आम्ही मूळचे खानदेशी आहोत. पाचोरा तालुक्याजवळच माझ्या बाबांचं गाव आहे, आईचं माहेर तिथे आहे आणि इतकंच काय तर माझं सासरसुद्धा तिथलंच आहे. म्हणून आमच्या खाण्यापिण्याच्या पद्धती किंवा माझं स्वयंपाक करण्याचं तुम्हाला खानदेशी पद्धतीचं वाटत असेल, कारण आम्ही मूळचे खानदेशीच आहोत. यूट्यूब जर्नी म्हणाल तर लगेच सांगणं शक्य नाही आहे, कारण माझं हे यूट्यूब चॅनल तर चुकून यूट्यूबकडून डिलीटसुद्धा झालं होतं. प्रवास खूप वेगळा आहे, यूट्यूब सुरू करण्यामागचं कारणही खूप वेगळं आहे. हवं असेल तर तुम्ही सांगा, मी प्रश्न उत्तरांचा एक व्हिडिओ बनवेल. तर इथे आपली सगळी शेव पाडून झालेली आहे. गॅस मध्यम होता म्हणून हळूहळू रसाला उकळी येत राहते शेव पाडत असतानाही, आणि गरम रसामध्ये शेव पाडली की लगेच शेव आकार धरतात. आता मंद आचेवरती एक 7 ते 8 मिनिटं ही शेवभाजी आपल्याला मस्त उकळून घ्यायची आहे. तवंग अगदी छान आलाय. कोथिंबीर घालायची, झाकण वगैरे अजिबात ठेवायचं नाही. मंद आचेवरती शेवभाजी उकळून घेऊया. तर मंद आचेवरती मस्त शेवभाजी उकळली जाते. मध्ये मध्ये फक्त एकदा ढवळत राहायची, म्हणजे शेव सगळीकडनं छान शिजतात. हे शेव शिजायला जास्त वेळ लागत नाही, एक 7-8 मिनिटात मस्त होतात. भाजी होते तोपर्यंत इथे मी भाताचा कुकरसुद्धा लावला आहे. तर इथे पहा, एक 7 ते 8 मिनिटांमध्ये परफेक्ट अशी शेवभाजी तयार आहे. रसाची कन्सिस्टन्सी परफेक्ट आहे, तवंग छान आला, सुगंध अप्रतिम आहे, शेव छान फुललेले आहे. शेवभाजी इथे आपली तयार झाली. मी चपातीसोबत सर्व करणार आहे म्हणून थोडी दाटसरच ठेवलेली आहे. तुम्ही भाकरीसोबत सर्व करणार असाल तर ही भाजी तुम्ही अजून थोडीशी पातळ करू शकतात. आपण जितकं वाटण केलं त्यामध्ये अजून अर्धा पाऊण ग्लास पाणी मावतं, जर भाकरीसोबत पातळ भाजी हवी असेल तर. सोबत खाण्यासाठी मी आज चपात्या सर्व करणार आहे. भात होतोय, चपात्यासुद्धा मी पटपट तयार करून घेते. तर मी अशा मस्त घडीच्या चपात्या करून घेते. मऊ लुसलुशीत चपात्यासुद्धा यासोबत छान लागतात. तर इथे आपला मस्त झणझणीत खानदेशी बेत तयार आहे. तर्रीदार चमचमीत शेवभाजी. ती आपण वरतून तळलेली शेव घालून भाजी करतो ना, त्या भाजीची चव या भाजीपेक्षा अगदी वेगळी आहे. ही भाजी तुम्ही ट्राय केली ना, परत ती भाजी करणारच नाही, लवकर तर अजिबात करणार नाही. एकदा या पद्धतीने शेवभाजी नक्की ट्राय करून पहा. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा. अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. जे ताजं वाटण करतो ना खडे मसाले घालून, त्यामुळे भाजी खूप छान लागते.